देव भेटायला मंदिरातच जावं लागतं का? की झाडू हातात असतानाही, जातं दळताना देखील देव आपल्या शेजारी उभा राहू शकतो? ही कथा आहे एका अशिक्षित गरीब दासीची, जेच्या भक्तीसमोर स्वतः पांडुरंगही कामाला उभा राहिला. पंढरीच्या मातीमध्ये जन्मलेली, श्रमात भक्ती शोधणारी आणि विठ्ठलाला सखा मानणारी. आजची कथा आहे संत जनाबाईंची, जी शिकवते, काम करताना विठ्ठल आठवला तर एच काम पूजा बनतं. चंद्रभागेच्या वळणावर वसलेली, विठुरायाच्या चरणांनी पावन झालेली भूमी. इथे प्रत्येक श्वासात भक्ती आहे, प्रत्येक पावलात नामस्मरण आहे. याच पंढरीत एका अत्यंत गरीब कुटुंबात जनाबाई नावाची एक लहान मुलगी जन्माला आली. घरात दारिद्र्य होतं, पण मनात मात्र श्रद्धेचं धन अपार होतं. लहानपणापासूनच जनाबाईच्या ओठांवर एकच नाव असायचं, पांडुरंग, विठ्ठल, विठ्ठल. आई वडील शेतमजुरी करायचे, पोटासाठी झगडायचे, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एके दिवशी जनाबाई अजून फारशी लहान असतानाच तिच्या आई-वडिलांचं दुर्दैवी निधन झालं. अनाथ झालेली ही छोटी मुलगी पंढरीच्या रस्त्यांवर एकटी पडली. पण ज्या पंढरीत विठ्ठल आहे तिथे कोण अनाथ राहतं? त्याच काळात पंढरपूरमध्ये संत नामदेव महाराज राहत होते, विठ्ठलाचे अत्यंत लाडके भक्त. नामदेव महाराजांच्या घरी ही लहान जनाबाई आली. महाराज, ही मुलगी अनाथ आहे, ठेवून घ्या तिला. नामदेव महाराजांनी जनाबाईला आपल्या घरी आश्रय दिला. पण जनाबाई तिथे मुलगी म्हणून नाही, तर घरकाम करणारी दासी म्हणून राहू लागली. सकाळपासून रात्रीपर्यंत भांडी घासणे, पाणी भरणे, धान्य दळणे, घर झाडणे हे सगळं करत असतानाही तिच्या ओठांवर विठ्ठलाचं नाम अखंड चालू असायचं. दळिता कांडिता तुझ गाईना अनंता. हे फक्त अभंग नव्हते, हे जनाबाईचं जगणं होतं. जनाबाईचं आयुष्य म्हणजे श्रम आणि भक्ती यांचा संगम होता. ती कधीच तक्रार करत नसे. तिला कोणताही मान सन्मान हवा नव्हता, पण तिची भक्ती इतकी निरागस होती की स्वतः विठ्ठल तिला भेटायला यायचा. होय, जेव्हा जनाबाई जातं दळायची तेव्हा कुणीतरी दुसरं देखील जातं धरायचं. जनाबाई हसून म्हणायची, विठ्ठला, आज जरा लवकर दळून दे हं, आणि जातं आपोआप फिरायचं. ती झाडू मारायची तेव्हा विठ्ठल स्वतः तिच्याबरोबर झाडू धरायचा. ही भक्ती दिसणारी नव्हती, ती अनुभवणारी होती. एक दिवस नामदेव महाराजांच्या घरी पाहुणे आले. घरात सगळीकडे स्वच्छता होती, भांडी लख्ख होती, धान्य दळलेलं होतं. पण जनाबाई मात्र एकटी हे सगळं कसं करते? लोकांच्या मनात शंका आली. ही मुलगी काहीतरी वेगळंच करते, हिला कुणीतरी मदत करत असणार.
एके दिवशी लोकांनी जनाबाईची परीक्षा घ्यायचं ठरवलं. तिला फार मोठं काम दिलं. प्रचंड प्रमाणात धान्य, कमी वेळ, कोणतीही मदत नाही. जनाबाई शांत होती. तिनं डोळे मिटले, मनात विठ्ठलाला हाक मारली आणि आश्चर्य, जातं आपोआप फिरू लागलं. धान्य दळलं गेलं, काम पूर्ण झालं. लोक स्तब्ध झाले. एक दिवस नामदेव महाराज स्वतः पाहत होते. जनाबाई जातं दळत होती आणि तिच्या शेजारी एक सावळा पीतांबरधारी मुकुटधारी पुरुष उभा होता. नामदेव महाराज थरथरले. हे हे तर पांडुरंग! विठ्ठल स्वतः जनाबाईसाठी काम करत होते. त्या क्षणी नामदेव महाराजांना उमगलं, ही साधी दासी नाही, ही परमभक्त आहे. जनाबाई शिकलेली नव्हती, पण तिच्या ओठातून जे शब्द बाहेर पडायचे ते थेट परमात्म्यापर्यंत जायचे. तिचे अभंग साधे होते, पण त्यात विठ्ठलाशी थेट संवाद होता. ती विठ्ठलाला रागवायची, लाड करायची, कधी प्रेमानं बोलायची, कधी हट्ट करायची. विठ्ठल तिच्यासाठी देव नव्हता, तो तिचा सखा होता. वय वाढलं, शरीर थकलं, पण भक्ती कमी झाली नाही. एके दिवशी जनाबाई फार आजारी पडली. ती म्हणाली, विठ्ठला, आता वेळ आलीये, मला घेऊन जा. पंढरीत शांतता पसरली आणि त्या क्षणी विठ्ठल स्वतः आला. कुणी पाहिलं नाही, पण सगळ्यांनी अनुभवलं. जनाबाईचं देहभान संपलं आणि ती विठ्ठलात विलीन झाली. आजही पंढरपुरात जनाबाईचं नाव घेतलं जातं, कारण ती शिकवते, देवासाठी मोठेपणा लागत नाही, देवासाठी श्रीमंती लागत नाही, फक्त निरागस भक्ती लागते. काम करतानाही विठ्ठल आठवला तर तेच काम पूजा बनतं. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये विठ्ठल असे लिहा.